हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजची फ्रंट साईडची संपूर्ण शिलाई अगदी स्टेप बाय स्टेपमध्ये. तर इथे बघू शकता बोटनेक ब्लाऊजला मी फ्रंट साईडला पानगड्याचा आकार दिलेला आहे. त्याचबरोबर I hook पट्टीसुद्धा आपण फ्रंट साईडला जॉईंट केलेली आहे, म्हणजे फ्रंट साईड हे ओपन ठेवलेली आहे बोटनेक ब्लाऊजची आणि याच्यामध्ये कपसुद्धा आपण अटॅच केलेले आहे ब्लाऊजमध्ये. तर आपण अगदी स्टेप बाय स्टेपमध्ये आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या ट्रिक्स आणि टिप्ससोबत आपण हे सिलाई बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. तर याची जी कटिंग आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर कस्टमरलासुद्धा खूप छान असं बसलेलं आहे. तर हे बघू शकता, फक्त त्यांना थोडासा लूज हवा होता, त्यामुळे तो मी फिटिंग करताना थोडासा लूज ठेवलेला आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. तर बघा इथे मी 3 पीस असं हे कटिंग घेतलेलं आहे. तर याचं कटिंग तुम्ही नक्की बघा. तर मेन जे ब्लाऊज पीस आहे ते इथे घेतलेलं आहे आणि 2 अस्तरचा वापर मी इथे केलेला आहे, कारण आपण कप अटॅच करणार आहोत आणि हे जे ब्लाऊज पीस आहे साडीमधलं ते खूप पातळ आहे. तर एक अस्तर जे आहे ते आपण साईडला ठेवून घेणार आहोत आणि एक अस्तर आपण हे आपला जो मेन ब्लाऊज पीस आहे त्याला जॉईंट करून घेणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी स्टेप बाय स्टेप आपण हे सिलाई बघणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. नवीन शिकत आहात आणि अजिबात सिलाई जमत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर I hook पट्टी कशी जॉईंट करायची आणि गड्याचा आकार कशा पद्धतीने आपल्याला तो शिवतानाच आपल्याला तो आकार व्यवस्थित घ्यायचा आहे. कटिंग करताना तर घ्यायचाच आहे, पण जेव्हा आपण सिलाई करतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला तो व्यवस्थित तो आकार घ्यायचा आहे शिलाई करताना. तरी बघू शकता खूप पातळ आणि स्मूथ असा कपडा आहे हा. तर कपडा असा जर कपडा असेल तर तुम्ही टाचपिनांचा वापर करा, कारण हा कपडा पटकन सरकतो, सिलाई करताना व्यवस्थित सिलाई जमत नाही, त्यामुळं तुम्ही टाचपिनांचा असा जर कपडा असेल तर वापर करा. तर याच्यामध्ये आपण कपसुद्धा अटॅच करणार आहोत, त्यामुळेच आपण इथे 2 अस्तर वापरलेले आहेत आणि हा कपडा जो आहे हा खूप पातळ आहे साडीमधला, त्यामुळं ठीक आहे. तर असा जर कपडा असेल तर तुम्हाला 2 अस्तरचा वापर तिथे करायचा आहे. तर इथे बघा आता मी टाचपिनांचा वापर करते, म्हणजे टाचपिना इथे अटॅच करून घेते. तर 3 बाजूला मी हे टाचपिना अटॅच करून घेतलेला आहे. आणि जसा आपला हा गड्याचा सेप आहे पानगडा, तर मी पानगड्याचा सेप हा जो अस्तर कपडा आहे आपला त्याच्यावरती मी व्यवस्थित कटिंग केलेला आहे आणि मेन जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा ठेवलेला आहे. पण बघा शिवताना तो व्यवस्थित सेपमध्ये शिवायचा आहे, म्हणजे पानगड्याच्या आकारामध्ये व्यवस्थित आपल्याला तो शिवून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता या पद्धतीने. तर हा जो मेन कपडा आहे तो पातळ आहे, त्यामुळं मला अस्तर त्याच्यामधून व्यवस्थित दिसते. पण जेव्हा तुमच्याकडे कापड तुमचा जर जाड असेल आणि त्याच्यातून अस्तर दिसत नसेल तर अस्तरचा जो भाग आहे तो वरच्या बाजूने ठेवून त्यानंतर गळ्याचा जो आकार आहे त्याच्यावरती सिलाई करून घ्यायची आहे. सिलाई करताना अगदी हळूवार करायची आहे, घाई गडबड करायची नाही. जेव्हा गळ्याचा आकार आपण देत असतो त्यावेळेला. तर आता आपण जो एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण इथे कट करून घेणार आहोत. टाचपिना मी काढून घेतलेला आहे आणि मधात बघा मी एक कट मारून घेतलेला आहे, म्हणजे जिथे आपला असा सेप आलेला आहे पानाच्या आकाराचा तिथे. तर हा गळा आपल्याला पलटून घ्यायचा आहे, त्यामुळं इथे छोटे छोटे कट्स आपण मारून घेणार आहोत बघा. तर जे आपण सिलाई केलेली आहे त्याच्या बाजूने सिलाई कट झाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर अगदी छोटे छोटे असे मी कट्स तिथे टाकून घेतलेले आहे. तर आता हा जो गळा आहे हा मी पलटून घेत आहे. यामुळं गळ्याचा आकार खूप छान येतो, फिनिशिंगमध्ये सुद्धा आपला हा गळा दिसते. तर ही महत्त्वाची ट्रिक्स आहे की गळा तुम्ही जेव्हा पानगळा किंवा कुठलाही शेप जेव्हा घेतो आपण तेव्हा या पद्धतीनेच तुम्हाला तो गळा पलटून घ्यायचा असतो. त्यामुळं खूप छान असा आकार येतो आणि सिलाई करताना सुद्धा जसा आकार आहे त्या आकारामध्येच तुम्हाला सिलाई करायची असते, म्हणजे कुठं कपडा कमी जास्त घ्यायचा नाही. तर बघा इथे मी कपडा हा पलटून घेतलेला आहे, म्हणजे गळा जो आहे तो पलटून घेऊन त्याच्यावरती सिलाई करून घेत आहे. तर वरती सिलाई करताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित तो कपडा करून घ्यायचा आहे, त्यानंतर सिलाई करून घ्यायची आहे. तर परत मी टाचपिना तिथे पलटून घेतला आणि टाचपिना अटॅच करून घेतलेले आहेत. तर तो थोडासा तिथं व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. तर या पद्धतीने आपली हे सिलाई झालेली आहे वरची, बघू शकता तुम्ही. तर आता मी चारही बाजूनी सिलाई करून घेते, म्हणजे अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते जॉईंट करून घेते. तर ते जॉईंट करताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित हाताचा वापर, दोन्ही हाताचा वापर करायचा आहे. म्हणजे हा कपडा खूप स्मूथ आहे आणि यामुळं काय होतं, तो कपडा पटकन तिथे असा फुग्गा पडू शकतो मधात, किंवा मग धागा एखादा सुईमध्ये आला की तेव्हासुद्धा तो असा फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. त्यामुळं तिथे असं बारीक चूनसुद्धा पडू शकतात. त्यामुळं तुम्ही व्यवस्थित दोन्ही हाताचा वापर करा, प्रेस करा कपडा, त्यानंतर सिलाई करा. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने.
तर बघू शकता चारही बाजूनी मी अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते जॉईंट करून घेतलेलं आहे. तर गडा अगदी फिनिशिंगमध्ये असा आलेला आहे, बघू शकता. तर आता आपण जे साईड कटोऱ्या आहेत त्या आपण इथे अटॅच करून घेणार आहोत. तर दोन्ही अशा समोरासमोर आपल्याला ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून एकाच साईडचे दोन्ही पार्ट जॉईंट व्हायला नको, त्यासाठी अशा समोरासमोर ठेवून त्यानंतर अस्तर हे जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा व्यवस्थित हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा आहे कपडा. तर एक कटोरी आपण जॉईंट करून घेतलेली आहे अस्तरला. तर दुसरी कटोरीसुद्धा मी तशाच पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे, बघू शकता. तर आता जो मेन एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मेन जो कपडा होता एक्स्ट्रा तो मी इथे कट करून घेतलेला आहे. नवीन शिकत असाल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. तर या पद्धतीने पूर्ण कपडा आपण हा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण कटोरी ही मेन जे मधातला जो हे आहे कट आहे आपला प्रिन्सेस, तिथे आपण आता हे जॉईंट करून घेणार आहोत बघा. तर हा प्रिन्सेस कट आहे मधातला, तो आपण जॉईंट करून घेत आहोत. तर जॉईंट करताना इथे सुद्धा आपल्याला ताणून किंवा वळून पकडायची गरज नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन कपडा आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी, त्यानंतर शिलाई करून घ्यायची आहे. तर एका साईडचा पार्ट आपण जॉईंट करून घेतलेला आहे कटोरीचा. तर आता दुसरी कटोरी आपण इथे जॉईंट करून घेणार आहोत.
तर या साईडनी सुद्धा आपल्याला अर्धा इंच कपडा आपल्याला घ्यायचा आहे सिलाईसाठी, त्यानंतर सिलाई करून घ्यायची आहे. बघा इथे मी कुठेही कपडा कुठलाच पार्ट मी वडत नाही, अगदी हलक्या हाताने सिलाई करून घेत आहे. तर दोन्ही पार्ट आपले अशा पद्धतीने जॉईंट झालेले आहेत. तर आता जो मेन दुसरा जो अस्तर आहे आपला तो आपल्याला अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. तर हे दोन्ही पार्ट जॉईंट करताना डबल सिलाई मी इथे करून घेतलेली आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेणार आहोत आणि हे जे अस्तर आहे आपलं आता दुसरं ते अस्तर आता आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट, कटोरी आणि मधातला जो भाग आहे तो, आणि गड्यालासुद्धा गडपट्टी जॉईंट करून व्यवस्थित त्या आकारामध्ये ती गडपट्टी जॉईंट करायची आहे आणि पलटून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा आता इथे या पद्धतीने कटोरी आपण जॉईंट करून घेणार आहोत. प्रिन्सेस कट जो आहे आपला तो. तर इथे सुद्धा अर्धा इंचच कपडा आपण सिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही सिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजची संपूर्ण शिलाई केली तर तुमचं ब्लाऊज हे 20 ते 25 मिनिटांमध्ये पूर्ण ब्लाऊज रेडी होते अस्तर लावून. तर इथे बघा एक कटोरी आपण जॉईंट करून घेतलेली आहे. आता दुसरी कटोरी आपण इथे जॉईंट करून घेणार आहोत. तर दोन्ही इकडे आपल्याला डबल सिलाई करून घ्यायची आहे. तर या साईडने सुद्धा आपल्याला अर्धा इंच कपडा हा सिलाई मार्जिनसाठी घेऊन तेवढाच कपडा आपल्याला शेवटपर्यंत घ्यायचा आहे. सिलाई मार्जिनसाठी कुठंही कमी जास्त घ्यायचा नाही आणि ताणून किंवा वळून आपल्याला हा दोन्हीही पार्ट आपल्याला इथे जॉईंट करायचे नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे दोन्ही पार्ट जॉईंट करायचे आहेत. हा एखाद्या ठिकाणी जर तुमचा कमी जास्त झाला एखादा पार्ट तेव्हा तुम्ही हलक्या हाताने तो वळून घेऊ शकता. तर या पद्धतीने दोन्ही पार्ट आपले जॉईंट झालेले आहे कटोरीचे, बघू शकता तुम्ही. तर इथे हे दुसरं अस्तरसुद्धा आपण रेडी करून घेतलेलं आहे आणि जे गडपट्टी आहे तीसुद्धा आपण इथे अटॅच करून घेतलेली आहे आणि उलट्या बाजूनी पलटून घेतलेली आहे. ठीक आहे, तर गडपट्टीसाठी आपण क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहे आणि त्या अशा जॉईंट करून सरळ बाजूनी उलट्या बाजूनी ती पलटून घेतलेली आहे. तर अगदी जसं आपण पहिला जो गड्याचा आकार दिलेला आहे मेन ब्लाऊज पीसचा, तशाच पद्धतीने याचासुद्धा आकार आपण इथे घेतलेला आहे गड्याचा. तर आता हे अस्तर जे आहे ते अगदी फिनिशिंगमध्ये असं आपलं रेडी झालेलं आहे. तर बघा आता उलटी बाजू ही वरच्या बाजूने ठेवून अस्तरची याच्यावरती आपल्याला आता कप अटॅच करून घ्यायचे आहेत. तर कप अटॅच करताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे हे लक्षात घ्या. तर महत्त्वाची टिप्स आहे ही, जेव्हा आपण कप किंवा पॅड अटॅच करतो ब्लाऊजमध्ये तेव्हा आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे हे आधी बघायचं आहे. तर या ब्लाऊजची उंची तयार उंची आहे 13 इंच. तर यासाठी आपण शोल्डरपासून टेप पकडलेला आहे बघा, आणि जिथे आपली प्रिन्सेस कटची जॉईंट आलेली आहे तिथे आपल्याला 10 अधिक 2 लाईन मी घेतलेला आहे आणि एक मार्किंग करून घेतलेली आहे बघा. जिथं आपलं जॉईंट आलेला आहे बघा प्रिन्सेसचा तिथे, तर त्याच्यावरती व्यवस्थित मी 10 अधिक 2 पॉईंट असं घेऊन मार्किंग करून घेतलेली आहे. तर ब्लाऊजची उंची जर कमी असेल 12 12.5 तेव्हा तुम्हाला 9.5 इंच आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे लक्षात आलं असेल तुमच्या, महत्त्वाचं असते. तर आता त्यानंतर बघा कप मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि ही सुद्धा महत्त्वाची ट्रिक्स आहे. इथे आपण सुई आणि धाग्याचा वापर करून घेतलेला आहे. तर व्यवस्थित कपचं सेंटर काढलं, तिथे 1-2 मी तिथे टाका टाकून घेतलेला आहे आधी. त्यानंतर जिथे आपण मार्किंग केलेली आहे अशा पद्धतीने तिथं तो कप आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. तिथे सुद्धा 2-3 टाके मी टाकून घेते आणि त्यानंतर आपण मशीनवर सुद्धा हा कफ अटॅच व्यवस्थित करणार आहोत. फक्त मी सुई आणि धाग्याचा वापर यासाठी करते, नवीन शिकत असाल तर पटकन तुम्हाला मशीनवर ते जमणार नाही, त्यासाठी तुम्हाला ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे की या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर मग मशीनवर सुद्धा जॉईंट करू शकतो आपण, कप अटॅच करू शकतो. तर बघा या दुसऱ्या साईडचा सुद्धा कफ बघा मी कशा पद्धतीने फोल्ड करून घेतला आणि त्याचं व्यवस्थित सेंटर काढून घेतलेलं आहे. सेंटरमध्ये मी 1 ते 2 टाके टाकून त्यानंतर जिथं आपण मार्किंग केलेली आहे तिथे सुद्धा 2 ते 3 टाके आपल्याला टाकून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. तर नवीन शिकत आहात तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मी डायरेक्टली मशीनवर सुद्धा लावते, पण नवीन शिकणाऱ्यांना जमेल असं नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला ही सोपी ट्रिक इथे सांगितलेली आहे. तर आता बघा आपण मशीनवर सुद्धा कशा पद्धतीने अटॅच करू शकतो. तर हे बघा आता हा कफ मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. तर जेव्हा आपण मशीनवर कप अटॅच करतो त्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीने सिलाई करायची आहे. सिलाई ही 4 ते 5 वेळेला मागं पुढं करून घ्यायची आहे, त्यांनी सिलाई आपली ही लॉक होईल आणि कपसुद्धा आपला अगदी फिटिंगमध्ये जॉईंट होईल. तर आता दुसरा कपसुद्धा आपण तशाच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत बघा. तर जर तुम्ही मशीनवर अटॅच करत असाल तर या पद्धतीनेच तुम्हाला तो अटॅच करून घ्यायचा आहे. किंवा जर तुम्हाला डायरेक्टली मशीनवर करता आलं नाही तर तुम्ही सुई धाग्याचा वापर करूनसुद्धा मशीनवरती जॉईंट करू शकता. तर यामुळं अगदी फिटिंग अशी आपली कफ फिटमध्ये लागतो, म्हणजे तो सरकत नाही साईडनी. तर या पद्धतीने बघा आपले दोन्हीही कप्स इथे अटॅच झालेले आहेत. तर हे हलत नाहीत आणि सरकतसुद्धा नाहीत. तर यामुळे मी मशीनवर अटॅच करून घेत असते. ते शिलाई व्यवस्थित आपल्याला मागं पुढं करून लॉक करून घ्यायची असते आणि शिलाई आपण ब्लाऊज धुतल्यावर सुद्धा शिलाई ती सुटणार नाही कपमधून. अशा पद्धतीने ती शिलाई आपल्याला तिथे टाकून घ्यायची असते. तर आता हे बघा, जे मेन ब्लाऊज पीस आहे ते आपण याच्यावरती अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे. आणि गड्याच्या बाजूने व्यवस्थित करून दोन्ही पार्ट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. तर गड्याच्या साईडने मी व्यवस्थित करून घेत आहे आणि गड्याच्या वरती एक टीप मारून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही पार्ट आपले हे व्यवस्थित जॉईंट होतील. आणि साईडने सुद्धा पूर्ण अस्तर हे मेन ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेणार आहोत. तर इथे सुद्धा तुम्ही टाचपिनांचा वापर करू शकता. तर गड्याचा आकार आपण आधीच तयार करून घेतलेले होते दोन्ही, जे अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस होतं त्याचासुद्धा. तर तुम्ही एकत्र तिन्ही पार्ट एकत्र ठेवून आणि गडपट्टी जॉईंट करून सरळ बाजूने उलट्या बाजूने पलटून घेतली तरीसुद्धा गड्याचा आकार हा छान येतो. फक्त एवढंच की गडपट्टी आपण जॉईंट करतो तेव्हा तो गड्याचा भाग हा थोडासा जाडसर होतो, त्यामुळे मी या पद्धतीने तो गडा आधीच दोन्ही पार्ट सेपरेट सेपरेट करून घेतलेले आहे. तर आता बघा याच्यावरती आपण सिलाई करून घेणार आहोत गड्याच्यावरती, म्हणजे हे अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे हे दोन्ही आपण तिथे जॉईंट करून घेणार आहोत. तर मी इथे टाचपिनांचा वापर केलेला आहे, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडनी टाचपिना मी तिथे अटॅच करून घेतलेले आहेत. तर आता आपण अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे हे अटॅच करून घेत आहोत. तर गळ्याच्या वरती बघा व्यवस्थित आपल्याला ते दोन्ही पार्ट करून सिलाई करून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपण हे ब्लाऊज पूर्ण झाल्यावरती I hook पट्टी इथे जॉईंट करणार आहोत. त्यासाठी खूप सिक्रेट अशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा आता इथे मी अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते आपलं इथे अटॅच झालेलं आहे आणि चारही बाजूने मी सिलाई करून घेतली आणि गळ्याच्या साईडने सुद्धा. तर बघा आता ब्लाऊज आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी हे ब्लाऊज फोल्ड करून घेतलेला आहे आणि याचा मध्य भाग आपण इथे काढून घेणार आहोत, कारण इथे आता आपण I hook पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सेंटर काढून घेतलेला आहे. तर ही महत्त्वाची ट्रिक आहे. जर तुम्हाला बोटनेक प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये फ्रंट साईडला ओपन हवं असेल, I hook पट्टी तुम्हाला जॉईंट करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर व्यवस्थित ते ब्लाऊज आपल्याला फोल्ड करून जे शोल्डर असते ते एकावर एक ठेवून व्यवस्थित ते फोल्ड करून त्यानंतर तुम्हाला हे सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी इथे सेंटर काढून घेतलं आणि मार्किंग करून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, कारण हा भाग आपला जॉईंट होता मधातला, त्यामुळे या पद्धतीने मी दोन्ही पार्ट असे सेपरेट करून घेतलेले आहेत. तर आता आपण इथे I hook पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. तर तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही ब्लाऊजमध्ये करू शकता. तर बघा आता इथे मी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर ही हुक पट्टी आहे, त्यामुळे सरळ बाजूकडून आपल्याला ही अटॅच करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने, आणि उलट्या बाजूकडून आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. तर हे बघू शकता. आणि कप अटॅच करण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला 2 टिप्स सांगितलेल्या आहेत. एक सुई धाग्याचा तुम्ही वापर करू शकता किंवा मग मशीनवर सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने अटॅच करू शकता. तर हे बघा ही पट्टी आपली इथे अटॅच झालेली आहे आणि याच्यावरती आता आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. ती थोडीशी मी पलटून घेतली आणि त्याच्यावरती दापटीप देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही उलट्या बाजूकडून पूर्ण फोल्ड करून घ्यायची आहे बघा. आणि गळ्याच्या साईडने सुद्धा बघा अशा पद्धतीने ते दुमडून घ्यायची आहे, म्हणजे फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग सिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही कुठल्याही प्रिन्सेस बोटनेक ब्लाऊजमध्ये या पद्धतीने I hook पट्टी जॉईंट करू शकता अगदी सहजपणे. तर हे एक पट्टी आपली इथे जॉईंट झालेली आहे, दुसरी पट्टीसुद्धा आपण अशाच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत. तर ही आपली हुक पट्टी इथे आपण जॉईंट करून घेतलेली आहे. तर आता आपण आय पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. तर इथे मी दुसरा पार्ट घेतलेला आहे आणि हे आय पट्टी आपल्याला उलट्या बाजूकडून जॉईंट करून घ्यायची असते. तर यासाठी आपल्याला 2 इंचाची पट्टी घ्यायची आहे, 2-2.5 इंच तुम्ही घेऊ शकता. तर हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर ह्या पट्ट्या मी अस्तरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही मेन ब्लाऊज पीसच्याही घेऊ शकता. तर अर्धा इंच खाली एक्स्ट्रा पट्टी घेऊन मी बाकीचा जो कपडा होता तो कट करून घेतला. आणि बघा आता ही सरळ बाजूकडून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. बघा अर्धा इंच किंवा 1 इंच आपल्याला ही बाहेर सोडून घ्यायची आहे. जितका आपला कपडा असेल तशा पद्धतीने अर्धा ते 1 इंच आपल्याला बाहेर सोडून ती पट्टी दुमडून घ्यायची, म्हणजे फोल्ड करून घ्यायची आहे बघा. आणि गळ्याच्या साईडनी सुद्धा ती व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर हे दोन्ही पट्ट्या आपल्या इथे जॉईंट झालेल्या आहे I hook पट्ट्या. तर खाली बघा आणखी परत एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा ह्या दोन्ही पट्ट्या आपण इथे अटॅच करून घेतलेल्या आहेत.
तर आपल्याला किती पट्टी घ्यायची आहे म्हणजे आयहुक पट्टी आपल्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जेवढी तुम्हाला म्हणजे 6ची 7ची जशी तुम्हाला लागत असेल तशा पद्धतीने, आणि बाकीचा जो काही एक्स्ट्रा कपडा असेल खाली तो तुम्ही कट करून घेऊ शकता. तर ही महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि हे बघा, आता खाली कपडा मला जितकी पट्टी घ्यायची होती ती मी घेतली आणि बाकीचा जो काही कपडा होता तो मी मागं पुढं तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर ब्लाऊज शिवताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या असतात, यामुळं ब्लाऊज आपलं हे फिटिंगमध्ये बसते आणि फिनिशिंगमध्ये सुद्धा दिसते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे खालून कट करून घ्यायचं आहे. तर दोन्ही सेम आहेत की नाही पट्ट्या हे मी चेक करून घेते आणि त्यानंतर मग कट करून घेत आहे. 1 ते 1.5 इंच अशा पद्धतीने घेऊन मी ते कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण खाली कमरपट्टी जॉईंट करून घेणार आहोत. तर जिथे कुठे तुम्हाला असा धागा वगैरे दिसतो, एक्स्ट्रा कपडा दिसतो, तो लगेच तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे सुद्धा ब्लाऊज आपलं खूप फिनिशिंगमध्ये दिसते आणि फिनिशिंगमध्ये जर ब्लाऊज आलं तर कस्टमरसुद्धा आपल्याकडे येतात. तर बघा, इथे मी 1 ते 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि सरळ बाजूकडून ती अटॅच करून उलट्या बाजूकडून आपण पलटून घेणार आहोत. म्हणजे ही कमरपट्टी आपण इथे अटॅच करून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. तर ती पट्टी मी उलट्या बाजूकडून फोल्ड करून घेतलेली आहे. तर बॅक पार्टची शिलाईसुद्धा मी शेअर केलेली आहे, पण ती शॉर्टवरती आहे, तर ते तुम्ही नक्की बघू शकता. मी याच्यावरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे. तर तो सुद्धा मी बॅक बोटनेक जे नेक डिझाईन आहे ते खूप छान घेतलेली होती आणि ब्रॉडसुद्धा होता तो गडा, खूप छान दिसत होता. तर हे बघा, एक पट्टी आपली इथे जॉईन झालेली आहे, तर दुसरी पट्टी मी इथे घेतलेली आहे कमरपट्टी. तर शॉर्टवरचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघत जा, खूप छान मी स्लीव्ज डिझाईन्स वगैरे टाकलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट्स करून सांगा आणि प्लीज लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता ही दुसरी पट्टीसुद्धा आपण पलटून घेणार आहोत उलट्या बाजूकडून.
तर बघा दोन्ही पट्ट्या इथे आपल्या जॉईंट झालेल्या आहे, I hook पट्टी आणि कमरपट्टी या पद्धतीने आपण इथे जॉईंट करून घेतलेला आहे. तर बघा गड्याचा आकारसुद्धा आपला असा खूप छान आलेला आहे, कुठंही बघू शकता तुम्ही. तर I hook पट्टी जॉईंट करून सुद्धा आपला गडाचा आकार खूप छान आलेला आहे. तर इथे पानगडा आपण इथे घेतलेला होता आणि मधातून कट करून I hook पट्ट्या आपण तिथे जॉईंट करून घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा आपला हा गडा व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये आलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये पूर्ण प्रिन्सेस ब्लाऊज अस्तर लावून जॉईंट झालेला आहे आपलं. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला तर.